छगन भुजबळ बावचळलेला आहे, बेड्यांसारखं करतोय, मराठ्यांचं वाटोळ करण्यासाठी प्रयत्नशील आहे, मनोज जरांगेंची शेलक्या भाषेत टीका. छगन भुजबळ बावचळलेला आहे, मराठ्यांना आता तो श्र शत्रू समजतोय, मराठ्यांचं वाटोळ करण्यासाठी तो काम करतोय, त्याला आता महत्त्व देणार नाही, तो हतबल झालेला आहे, त्याला वेड लागू शकतं अशा एकेरी शब्दात उल्लेख करत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर शेलक्या भाषेत टीका केली आहे. मी पितो तर तू पण ये प्यायला माझ्यासोबत, काही बोलतो, म्हातारा वेड्यांसारखं करतोय असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. आणि छोट्या छोट्या जातीचे संबंध खराब करण्याचे पाप भुजबळ करतोय आणि आमच्या जी आरमुळे ते पिसाळ्यासारखे झालेलं आहे, पुरतं पागल झालेलं आहे असं म्हणत पुन्हा एकदा मनोज जरांगेंनी छगन भुजबळ यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. फक्त आम्हाला धोका बसला तर सरकारवर आम्ही घसरणार. आज मी सुट्टी घेतोय, मला भेटायला रोज येऊ नका, शनिवार रविवार या फक्त, असं आवाहन देखील त्यांनी नागरिकांना यावेळेस केलेलं आहे. काहींनी ओबीसींचे लोक मराठ्यांना टार्गेट करतायत, अधिकारी टार्गेट करतात, कारण नसताना निलंबित करताय. भुजबळ महत्त्व द्यायच्या लायकीचा नाही, इतक्या नीच विचारांचे ते आहे. असला माणूस कुठल्याही जातीत जन्मू नये. विनाकारण मराठ्यांच्या विरोधात टोळी निर्माण केली, त्यामुळे मराठ्यांना आरक्षणासाठी लढावं लागणार आहे. शेती तर अडचणीत आली तर पगार वाचवेल, नोकरी वाचवेल म्हणून आपल्याला आरक्षणाची गरज आहे असंही मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
ऐकायला झालं काय? तशी त्यांनी जर भूमिका घेतली, तुझ्या जातीला आणि तुला आरक्षण मिळालं ते आम्हीच दिलं, हे जर ठासून म्हणले दोन्ही पवार बंधू, बंधू नसते समजा चुलते पुतणे, जाहीर जर म्हणले आम्हीच दिलं, मराठ्याला आरक्षण द्यायचं हक्काचं त्यांचा कशाला विरोध करतो रे? गप बसल, तुम्हाला आम्ही दिलं. आम्ही त्यावेळेस म्हणलो का आम्ही देणारे मराठी आहेत, ओबीसीला देत नाहीत आम्ही आरक्षण? त्यावेळेस आम्ही म्हणलोत का? नाही म्हणलो. कारण आम्ही मराठ्याचे असून आम्ही जातीवाद नाही केला, तुमच्या लेकराला आरक्षण दिलं. आज मराठा तितकाच आमच्यासाठी आणि ओबीसी पण तितकाच आहे. आज मराठ्यांचं गॅजेट निघालंय, नोंदी निघाल्यात, तू काय विरोध करतो? काय संपवायचा संबंध आहे तुला पक्ष आमचे? तू का असं वागतो? ओबीसी आमच्यासाठी जेवढाच आहे तेवढाच आमच्यासाठी मराठ्यांचे लेकरं सुद्धा आहे. तुम्हाला देताना आम्ही मराठे असून आम्ही तुम्हाला दिलं आणि मराठ्यांनी विरोध पण नाही केला. त्याचे पांग आणि उपकार असे फेडतो का? का म्हणाला हरकत यांना? का तुझ्यामुळे आम्हाला बदनाम करतो, पक्ष बदनाम करतो, मराठ्याची जात सुद्धा बदनाम करतो? हे तीन प्रश्न विचारायला काय हरकत आहे दोन्ही पवार साहेबाला? तुमचं तर नोंदी नसून आम्ही तुम्हाला आरक्षण दिलं आणि मराठ्याच्या नोंदी आहेत, गॅजेट आहेत, ते नियमानुसार आम्ही आरक्षण देतोय, तरी काय विरोध करता रे तुम्ही? का म्हणत नाही ते?
हे मोकळं सोडतेत म्हणून मग मराठी यांच्यापासून तुटायला लागले. आणि यांनी ना गोड बोलून हसून खेळून अजितदादाचा गेम करायचं चालवलं. त्याच्यामुळं सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांनी, सगळ्याच पक्षातल्या मराठ्याच्या नेत्यांनी खरंच सावध होऊन आता आरक्षणासाठी एकतर्फी एका बाजूने उभा राहण्याची वेळ आली.
Bureau report, S B N Marathi.